कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. वयाच्या पंधराव्या वर्षीपासून शिवसेनेत होतो. बाळासाहेबांची शिवसेना ही वेगळी होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोना काळात लोकांना धान्य दिलं, कोरोनामध्ये आजारी पडलेल्या लोकांना औषधं पाठवली आणि उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना पंधरा टक्के कमिशन घेऊन भ्रष्टाचार केला, अशी जोरदार टीका केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शिरोडा येथील महायुतीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. पाहुयात काय म्हणालेत नारायण राणे.
कितीचा प्रोजेक्ट? चार हजार कोटी खर्च होणार आहे रिपोर्टला. जग आपल्याकडचं आंबे, काजू, नारळ, मासे सगळं जे काय माल विकायचा आहे प्रत्येक पडत आपल्याकडून जगभर जाऊ शकतो आणि जगातला माल आपल्याकडे येऊ शकतो, आपल्या देशात जाऊ शकतो. एवढं चांगलं बंदर आहे. मी लगेच सँक्शन केलं. जॉन नावाच्या माणसाला ते कॉन्ट्रॅक्ट आहे. पत्रकार कधीतरी बॉक्स टाकाव. दर महिन्याला त्या जॉनच्या मॅनेजमेंटला त्रास कोण देतं? महिन्याला पैसे कोण मागतं? पोर्ट मी सँक्शन केला, पैसे मागायला याचा मुलगा पोर्ट. काय चाललंय? प्रत्येक प्रकल्पात सी वर्ल्ड मध्ये ते रत्नागिरीच्या मध्ये पेट्रोलियम प्रकल्पासाठी विरोध त्यांचा, पैसे मिळाले का सगळे? घाणेरडे लोक. हे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी नाहीये, मराठी माणसाचं शोषण करण्यासाठी. मी एकोणचाळीस वर्ष वयाच्या पंधरा वर्षापासून शिवसेनेत होतो. पाहिलं, बाळासाहेबांची शिवसेना वेगळी आणि यांची वेगळी. काय तो उद्धव ठाकरे बोलतो, लगेच पेपरवाले, चॅनलवाले Breaking News, उद्धव ठाकरे बोलले. का सुसंस्कृत माणूस आहे हो, शिव्याचा वर्षाव करतो बोलले आणि म्हणून Breaking News येते. बरोबर ना? बरोबर बरोबर ना? काय घाणेरडी भाषा वापरतो. एक राज्याचा मुख्यमंत्री झाला, अडीच वर्ष होता, दोन दिवस फक्त मंत्रालयात गेला, बाकी मातोश्रीमध्येच. कोकणासाठी एक काम नाही केलं, ना महाराष्ट्रासाठी, ना शेतकऱ्यांसाठी, ना शैक्षणिक क्षेत्रात, ना इंडस्ट्री क्षेत्रात, कोणत्या क्षेत्रात काम नाही, कळतच नव्हतं.
गेल्या आठवड्यात त्याला ये इंडिया आघाडी काहीतरी आहे, त्याने दिल्लीला रामलीला मैदानावर जाहीर सभा घेतली, त्याने यांना बोलवलं. हे गेले शिवसेनेचे प्रमुख. काय भाषण केलं हो? फक्त मोदी, अमित शाह, बीजेपीच्या नेत्यांना शिव्या. मोदींनी घोषणा दिली, अब की बार चार सौ पार. हा काय म्हणतो? अब की बार मोदी तडीपार. अरे काय पंतप्रधानांबद्दल बोलतोय? पंतप्रधानांबद्दल काय भयानक बोलतात तो. आपण आपल्या वडिलांबद्दल बोलतो, शेजाऱ्यांच्या वडिलांबद्दल नाही. या कोकणात संस्कार आहेत, वडीलधाऱ्या माणसाबद्दल नाही बोलत वाईट आपण. याला काय नाही, कोणाबद्दल काय बोलतो. आज मला आज जे काय भाषण केलं त्या संजय राऊतनी, मला पैसे तुम्ही खाल्ले, भ्रष्टाचार केला. मोदी साहेबांनी ऐंशी कोटी लोकांना कोरोनामध्ये धान्य दिलं, पण त्या कोरोनामध्ये आजारी पडलेल्यांना औषधं मोदी साहेबांनी पाठवली. त्यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा टक्के कमिशन यांनी खाऊन भ्रष्टाचार केला. आणि उलट टीका करता, काही लोक ऐकतात म्हणून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.